नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे महापालिकेत लवकरच तुम्हाला खूप मोठी भरती दिसून येणार आहे, जे की बघा वर्ग 1 ते वर्ग 4 मधील 7336 पदे यामध्ये रिक्त आहेत. आता याबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये तुम्हाला इथं दिसून येणार की महापालिकेत 7336 जे पदे आहेत ते रिक्त आहेत. आता भरती अभावी कर्मचाऱ्यांची कमतरता आढळल्यामुळे ही जी पदभरती आहे लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता पुणे महापालिकेत जर बघितलं तर शेवटची जी भरती आहे ते 2023ला झालेली होती. त्यानंतर बघा कुठल्याही प्रकारची भरती पुणे महापालिकेत झालेली नाही आहे. आता याबद्दलची जर सविस्तर माहिती जर बघितली आपण तर बघा ही पुणे महापालिकेअंतर्गत ही भरती कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे, जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. त्याआधी बघा तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण भरतीची अपडेट जे आहे तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळत राहील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आता बघा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की महापालिकेत कनिष्ठ अभियंता भरतीसाठीचे प्रस्ताव महापालिका आयुक्ताकडे सादर करण्यात आलेले आहेत. आयुक्तांच्या मंजुरीनंतर पुढील कारवाई केली जाईल. आता बघा ही जी पदभरतीची जे अपडेट आहे ते आयुक्ताकडे सादर करण्यात आली आहेत. आता आयुक्तांच्या मंजुरीनंतर जे पुढील कारवाई केली जाणार आहे. त्याआधी बघा तुम्ही यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आणखी की पुणे महापालिकेत सध्या विविध विभागातील तब्बल 7336 पदे रिक्त आहेत. गेल्या काही वर्षात महापालिकेतून सेवानिवृत्त होणाऱ्यांची संख्या वाढत असून त्या तुलनेत महापालिकेत नोकर भरती कमी असल्याने प्रत्येक महिन्यात रिक्त पदांची संख्या वाढत आहे. जर बघितलं आपण तर यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की बघा कर्मचाऱ्यांची जी स्थिती जर बघितली आपण तर यामध्ये सांगण्यात आले होतं आधीच की भरती अभावी कर्मचाऱ्यांची कमतरता जे ते आढळत आहे. आता प्रत्येक महिन्यात रिक्त पदांची संख्या जे ते वाढतच आहेत आणि महापालिकेच्या हद्दीत नव्याने 32 गावांचा समावेश करण्यात आल्यानंतर राज्यातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेली महापालिका म्हणून पुणे महापालिकेचा क्रमांक लागतो. आता बघा या महापालिकेत जर बघितलं तर आणखी 32 गावांचा समावेश नव्याने करण्यात आलेला आहे आणि महापालिका सर्वाधिक एक नंबरला म्हणून ओळखल्या जाणारी पुणे महापालिकेचा क्रमांक लागत असतो. पुणे महापालिकेत वर्ग 1 ते वर्ग 4 यांची 16,369 इतकी पदे आहेत. त्यापैकी बघा सध्या तरी 9,033 पदे भरण्यात आली असून 7,336 पदे रिक्त आहेत, जे की खूप मोठी बंपर भरती पुणे महापालिकेअंतर्गत तुम्हाला दिसून येणार आहे. यामध्ये सर्वाधिक रिक्त पदे वर्ग 3 आणि वर्ग 4ची असल्याची माहिती महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. आता बघा या पुणे महापालिकेअंतर्गत यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की वर्ग 3 आणि वर्ग 4ची जर बघितलं तर सर्वात जास्त तुम्हाला व्हॅकन्सी दिसून येणार आहे. मोठ्या प्रमाणात पदे रिक्त असल्याने कमी कर्मचाऱ्यांमध्ये महापालिकेचा कारभार चालविण्याचे आव्हान प्रशासनापुढे आहे. महापालिकेत 2 वर्षांपूर्वी 2023 मध्ये शेवटची भरती करण्यात आली आहे. बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं की 2023 मध्ये शेवटची भरती महापालिकेअंतर्गत करण्यात आलेली होती. त्यानंतर कुठल्याही प्रकारची भरती केलेली नाही आहे. त्यानंतर महापालिकेने भरती प्रक्रिया राबवलेली नाही. महापालिकेने अभियंता पदासाठी गेल्या वर्षी अर्ज मागवले होते. आरक्षणाच्या कारणामुळे ही प्रक्रिया स्थगित करण्यात आली होती. बघा, अभियंता या पदासाठी जर बघितलं तर गेल्या वर्षी अर्ज मागवलेले होते, पण आरक्षणाच्या कारणामुळे ही प्रक्रिया जी स्थगित करण्यात आलेली होती. लवकरच ही प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती सामान्य प्रशासन विभागाचे उपायुक्त प्रसाद काटकर यांनी दिलेली आहे. आता बघा, या संपूर्ण माहितीची अपडेट जे आहे ते प्रसाद काटकर, उपायुक्त सामान्य प्रशासन पुणे महापालिका यांच्या अंतर्गत ही मिळालेली आहे. आता बघा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं की वारसांना नोकरी म्हणजेच की बघा, महापालिकेत सेवेला असणाऱ्या आणि ज्यांना घाण भत्ता लागू आहे अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना महापालिकेच्या सेवेत घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठासमोर या संदर्भातील खटला सुरू होता. न्यायालयाने याबाबत निर्णय दिला असून ज्या कर्मचाऱ्यांना महापालिकेचा घाण भत्ता लागू आहे अशा सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसांना महापालिकेने सेवेत घ्यावे असा आदेश न्यायालयाने दिला आहे. यासाठी महापालिकेकडे 300 कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. त्यांचीच तपासणी सुरू करण्यात आल्याचे प्रसाद काटकर यांनी सांगितलेले आहे. तर बघा, वारसांना पण यामध्ये नोकरी दिली जाणार आहे. यामध्ये इथं जो खटला आहे तो आलेला आहे समोर आणि त्यांच्या अंतर्गत ही माहिती मिळालेली आहे. आता बघा, ही जी भरती जी आहे, जी प्रक्रिया आहे ते कधीपर्यंत राबवण्यात येणार आहे किंवा याची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते? तर बघा, जशी आयुक्तांच्या मंजुरीनंतर जर बघितलं, आयुक्तांनी मंजुरी दिली त्याच्यानंतर बघा तुम्हाला लवकरच जे याची नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की बघा, गेल्या काही वर्षापासून याची भरती राबवलेली गेली नाही आहे, म्हणून त्या कारणामुळे याची जी भरतीची प्रोसेस आहे ते खूप फास्ट होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा, नगर परिषदची भरती जर बघितली तर त्याची डेट पण तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे की कधीपासून जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि एक्झाम कधीपासून असणार आहे. तशी महापालिकेची पण तुम्हाला या वर्षीच तुम्हाला नक्कीच जाहिरात बघायला मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि बघा, भरतीची वाट बघू नका, भरती नक्की निघणार आहे म्हणून तुम्ही तयारी करत राहा, जेणेकरून बघा भरतीची वाट न बघता तुम्ही तयारी तुमची स्ट्रॉंग बनवा, जेणेकरून भरती जेव्हा केव्हा येणार तेव्हा तुमची तयारी असायला हवी. जशी माझ्यापर्यंत याची काही माहिती मिळते न तशी मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती देत असतो, म्हणून Telegram चॅनलला जॉईन व्हा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.